हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून. तर हा व्हिडिओ आहे रविवारचा आणि आज तुम्हाला गुरुवारी हा व्हिडिओ येत आहे. तर व्हिडिओ टाकायला जरा जास्तच लेट झालेला आहे, कारण इतरही कामं माझे पेंडिंग होते, तर ते मी आधी सर्व पूर्ण केले आणि नंतर मग या व्हिडिओचा समजा आता इथे व्हिडिओ मी तयार करत आहे. तर मस्त आम्ही लग्नाला गेलेलो होतो, रविवारला लग्न होतं आमच्या रिलेटिव्हकडे. तर छानपैकी मी छान तयार झाली, येलो कलरची आंबा कलरची साडी घातली होती आणि त्यानंतर मग ते व्यवस्थित बसत नव्हतं ब्लाऊज, म्हणून मग मी चेंज केली आणि नंतर ग्रीन कलरची साडी घातलेली इथे तुम्हाला दिसणार आहे व्हिडिओमध्ये. आणि आंबा कलरच्या साडीवर मी स्टार्टिंगला व्हिडिओ बनवलेला आहे. तर मी आली आहे इथे लग्नाला छान. आणि हे बघा आता आमच्या इथे रुद्र आणि माझी मावशी आहे इथे. हा रुद्र खेळत होता मावशीच्या मांडीवर, तर मी त्याचा थोडासा व्हिडिओ घेतलेला आहे. सर्वात आधी मी गेल्या गेल्या रुद्रूलाच भेटली माझ्या. तर इथे आता नवरी आलेली आहे, नवरीची इथे ओटी वगैरे भरण्याचा प्रोग्राम सुरू आहे. आमच्याकडे अशा प्रकारे नवरीला सर्वात आधी हळदी कुंकू वगैरे लावतात आणि तिच्या हातामध्ये कपडे वगैरे ज्या साड्या असतात लग्नाच्या त्या दिल्या जातात आणि त्यानंतर मग पाय वगैरे धुतले जातात नवरीचे आणि पाच सवासनी तिला हळदी कुंकू लावतात. तर हे बघा, ही आहे ते आमची फॅमिली. ही माझी लहान भावजे म्हणजे तेजू मावशी, माझी दादी, मी आणि माझ्या मावशीच्या ननदबाई, ह्या आम्ही इथे सर्वजण बसलो होतो. मस्त सगळी फॅमिली एकत्र. आणि हे संगीतकार जे होते खूप सुंदर सुंदर गाणे म्हणत होते आणि माझे सर्वात आवडीचे गाणे होते हे मराठी जुने गाणे. तर मी हे तुमच्याबरोबर शेअर करावे असं मला वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ तुम्हाला. आणि छान असे गायक पण होते लग्नामध्ये, त्यांचा पण मी व्हिडिओ घेतलेला आहे. इथे थोडे थोडे गाणे पण टाकलेले आहेत मी. आणि इथे थोडासा व्हिडिओ हा बघा, रुदू इथे गेम मोबाईल बघत होता आणि त्याचाच जास्त व्हिडिओ घेतलेला दिसणार आहे तुम्हाला. आणि मी आपल्या स्वामिनीचा पण व्हिडिओ घेतलेला आहे. इथे स्वामिनी पण आली होती, माझी बहीण आणि श्रद्धा, आपली श्रद्धा आणि तिची मुलगी. तर हे बघा इथे पाच सवासनी आता नवरीला ओवाळून घेत आहेत. तर ह्या आहेत माझ्या मोठ्या भाऊजी म्हणजे सुजाताच्या मावशी. तर आता इथे एक एक जण असं सर्वजणी येतील आणि नवरीला औक्षवण करतील आणि त्यांना एक एक ब्लाऊज पीस प्रत्येक सवासनीला इथे दिल्या जाते. अशी पद्धत आमच्याकडे आहे विदर्भामध्ये. तर थोडासा हा व्हिडिओ घेतला. आणि ही बघा, इथे स्वामिनी तेजस्विनीकडे आहे. तिचा लाड खूप करत होती तेजस्विनी. मी आणि सर्वांनीच तिचा खूप लाड केलेला आहे, कारण लहान मूल आमच्या घरात ती एक आणि बाबू आहे. तर इथे सुजाता बसलेली आहे, सुजाताची बहीण आहे इथे बसलेली. ह्या आहेत आत्या आणि इथे मी श्रद्धा. तर असा जसा मला व्हिडिओ घेता आला तसा मी थोडाफार घेतलेला आहे. आणि हे आहे सुजाताची बहीण मोठी ताई मयुरी. इथे सर्वजण आहेत, सर्वच म्हणा आम्ही एकत्र बसलेलो होतो. आणि त्यानंतर आले नवरदेव. नवरदेवाची इथे एंट्री झाली आणि आता इथे नवरदेवाचे पाय धुतल्या जातील, म्हणजे नवरदेवाचे पाय धुणार आहे नवरीचे लहान भाऊ. तर इथे पाय धुतात आणि नवरदेवाला पण औक्षवण करतात पाच सवासनी, ज्याप्रमाणे नवरीला करतात त्याप्रमाणे नवरदेवाला पण. हे आमची पिल्लू माझ्याकडे आलेली आहे आता. मी छान तिचा असा लाड करत आहे आणि खूप गोड दिसत होती ना पिल्लू आमची खूपच. मला तर तिचा खूपच लाड येत होता आणि खूप ओरडत पण होती. तिचा व्हिडिओ पण घेतलेला आहे मी ओरडण्याचा, पण ते व्हॉईस थोडासा जास्त होता. हाय पिल्लू, पिल्लू
कोणती आजी आहे पाहिलं कुठे आजी, कुठे नंदा आजी कुठे?
हॅलो. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. गळ्यात पडणारे कितणारे सरकार पाहिले मी, क्षणातच कोसळणारे सरकार पाहिले मी आणि आज या ठिकाणी शेलोकार आणि खराबे परिवारांसारखे परिवार आज पाहिले मी, आज पाहिले मी. धन्यवाद.
आणि ह्या ताई पण नवरदेवाकडच्या गेस्ट होत्या आणि यांनी खूप छान असं गाणं म्हटलेलं आहे आणि छान चारोळी पण सांगितली. तर इथे रुद्र आणि स्वामीनी खेळत होती.
मुश्किलों में है वतन, सरफरोशी की शमा दिल में जला लो यारो, जिंदगी मौत ना बन जाए संभालो यारो, जिंदगी मौत ना बन जाए संभालो यारो.
आणि रविवारची 26 जानेवारी असल्यामुळे यांनी छान एक देशभक्तीपर गीत पण म्हटलेलं होतं, खूप छान होतं. तर ते पण मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आणि इथे बघा रुद्रच्या आणि बाईच्या मस्त्या सर्व चालू आहेत. सर्वजण खूप मस्त एन्जॉय करून राहिलेले आहेत. यांना दोघांना, यांच्या दोघांच्या मस्तीही बघा.
सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी, किडकिडे कांकण रुणझुण पैंजण, सजली नटली नवरी आली, गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजती लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. हे नवरा मुलाची आली, हळद ही ओली, हळद ही ओली लावा नवरीच्या गाली, पिवळी करुणा तिला सासरी.
त्यानंतर इथे नवरी नवरदेवची झालेली आहे एंट्री आणि नवरदेवाच्या मागे आहे आमची सुजाता आणि नवरदेवाची बहीण, बऱ्याच लेडीज आहेत. तर आता इथे आता लगेच लग्न पण लागणार आहे आणि लग्नाचा मी इथे व्हिडिओ घेतलेला आहे थोडासा, तोही व्यवस्थित थोडा घेतला नाही गेला.
यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया सावधान कुर्यात् सदा मङ्गलम्, सावधान कुर्यात् सदा मङ्गलम्, सावधान राम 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 जय सीताराम कुर्यात्.
सदा मंगलम सावधान सूर्या सदा मंगलम सावधान सावधान सावधान.
आणि लग्न लागल्यानंतर जेव्हा ही वरमाला होते तेव्हा बघा नवरदेवाला पण त्यांच्या मित्रांनी उचलून घेतलं आणि नवरीकडच्यांनी पण नवरीला उचलून घेतलं. एकमेकांना उचलून ते हार टाकण्यात येत आहे. थोडी त्यांची पण मजा सुरू आहे. आणि इथे आमच्या परीचा बघा डान्स, परी डान्स करत होती, उड्या मारत होती छान अशी टुनुक टुनुक. तर मी तो व्हिडिओ इथे शूट केला, तुम्हाला दाखवावंसं मला वाटलं. तर इथे ओरडत पण होती खूप जोरजोरामध्ये, पण बाकीचा गाण्यांचा वगैरे आवाज असल्यामुळे मी तिचा आवाज इथे टाकलेला नाही आहे. तर अशा प्रकारे छान असं लग्न पार पडलं. आणि लग्न वगैरे लागल्यानंतर मग आता इथे स्टेजवर आलेले आहेत नवरी नवरदेव. तर आता एक एक करून इथे छान सर्वजण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी येणार आहेत. इथे फोटोशूट, आधी फोटोशूट करून घेणार आहेत. तर पहिले नवरदेव नवरीचे छान छान असे मस्त फोटोग्राफरनी फोटो वगैरे काढले, व्हिडिओ काढले. इथे छान उभं राहून बसून इथे फोटोशूट सुरू होता नवरी नवरदेवाचा आणि पाहुणे मंडळींची गडबड सुरू होती ती आशीर्वाद देण्याची. तर आता इथे अशा प्रकारे मी थोडा छोटा इथून थोडा नवरदेव नवरी तुम्हाला क्लिअर दिसत असतील आता. तर इथे छान बघा स्टेजवर मस्तपैकी असं छान त्यांची फोटोशूट चालू आहे. आणि इथे आम्ही बाजूला बसलेलो होतो, मग मी इथूनच व्हिडिओ घेतलेला आहे थोडा दुरून दुरूनच. आणि त्यानंतर आम्ही मस्तपैकी जेवण केलं. जेवणामध्ये सर्व छान असा स्वयंपाक होता आणि मग सर्वजण आम्ही एकत्र जेवण केल्यानंतर बसलो इथे गप्पा करायला. इथे सुरू आहेत आमच्या गप्पा, सर्व फॅमिली एकत्र बसलेली आहे. माझा मोठा भाऊ, लहान भाऊ आला होता आणि माझे जावई पण आले होते. तर ह्या आहेत आमच्या सुजाताच्या मावशी आणि मामाची मुलगी वगैरे. तर त्यांचे पण आम्ही पण सर्वांनी असे फोटो मस्तपैकी काढले आणि छान छान एकमेकांसोबत फोटो काढले. आणि इथे आता आमच्या पिल्लूचं चालू आहे रडणं. इथे आलो होतो आम्ही आणि जे काढलेले फोटो आहे ते मी तुम्हाला थोडेफार शेअर करते. तर आता माझा आजचा व्हिडिओ इथेच मी संपवते आणि परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.